शहरात खून, टोळीयुद्ध, वाहनांची तोडफोड आणि जाळपोळ अशा गंभीर गुन्ह्यात अल्पवयीन मुलांचा वाढता सहभाग पुणे पोलिसांसमोर नवे आव्हान बनला आहे. नुकत्याच झालेल्या दोन खुनांच्या घटनांमुळे या मुद्द्याला पुन्हा एकदा चर्चेला सुरुवात झाली आहे. मंगळवारी तिघा अल्पवयीनांच्या टोळीने केलेल्या हत्यात एका अल्पवयीनाचा खून झाला. भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळे शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांच्या माहितीनुसार आंदेकर टोळी तसेच इतर उपद्रवी गटांमध्ये 15 ते 17 वर्षे वयोगटातील मुलांचा सक्रिय सहभाग आढळून येत आहे. किरकोळ वादातून सुरू होणारी ही गुन्हेगारी पुढे गंभीर गुन्ह्यापर्यंत पोहोचते. सोशल मीडियावरून निर्माण होणाऱ्या टोळ्यांची नावे, प्रतिष्ठा मिळवण्याची स्पर्धा आणि गँग कल्चर यामुळे या मुलांना गुन्ह्याचा मोह पडत असल्याचे समोर आले आहे. शहरातील विविध भागांमध्ये वाहनांची तोडफोड, वाहनांची जाळपोळ, खुनाचा प्रयत्न, खून या गंभीर गुन्ह्यामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये अल्पवयीन मुलांना सहभागी करून घेतले जात आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार अल्पवयीन आरोपींना मिळणारी शिक्षा मोठ्यांपेक्षा तुलनेने कमी आहे. त्यांची रवानगी बालसुधारगृहात केली जाते. काही दिवस किंवा महिन्यानंतर ही मुले परत समाजात येतात आणि पुन्हा टोळीबाजांच्या संपर्कात येऊन गुन्हेगारीला चालना मिळते. त्यामुळे त्यांना शिक्षा होण्यापेक्षा गुन्ह्यातून रोमांच मिळत असल्याने चुकीची मानसिकता निर्माण होत आहे. अल्पवयीन असल्याने चौकशी, अटक आणि कारवाई करताना पोलिसांना विशेष नियमांचे पालन करावे लागते. त्यामुळे कार्यवाहीला वेळ लागतो. तसेच पालकांचे दुर्लक्ष, मोबाईल विशेषतः सोशल मीडियाचा बेजबाबदार वापर हा देखील या वाढत्या गुन्हेगारीला मोठा कारणीभूत घटक असल्याचे काही अधिकाऱ्यांचे निरीक्षण आहे.